नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजची तारीख आहे चोवीस बारा दोन हजार चोवीस आणि ढगाळ वातावरण असल्याकारणाने फुलांची गळ होणे, करपा येणे, भुरी पडणे याकरता आता आपण फवारणी घेत आहे. माझे नाव अनंता विलास शिंदे, मी शेतकरी आहे आणि धन्वंतरीमध्ये काम करतो. तसंच आपण समोर आता औषधी फवारणी करत आहे. धन्वंतरीचे सर्व प्रोडक्ट उपलब्ध आहेत, बघू शकता तुम्ही लाईव्हमध्ये. हा पाणी आहे, हे इम्युनिस अल्ट्रा आहे, हे आळीसाठी आहे. याच्यामध्ये करज, लिम, गॅस पॉयझन म्हणून काम करते. त्याचनंतर आपलं आर पी एस शहात्तर पांढऱ्या मुळ्याची वाढ करणे, फुलाची गळ थांबवणे, रोगप्रतिकार शक्ती वाढवणे पिकाची. त्याचनंतर आपल्याकडं बुरशीनाशक मायकोरिससुद्धा आहे, हे बघू शकता तुम्ही. मायकोरिस अल्ट्रा भुरी, डावणी, ठिप्स अशा प्रकारच्या बुरशीवर चांगले दर्जेदार काम करणारं, रिझल्ट देणारं एकमेव धन्वंतरीचं प्रोडक्ट आहे. त्याचप्रमाणे आता फवारणीला चालू होत आहे. जर काहींना शंका असेल तर जवळपास तीन साडेतीन घंटे फवारणी चालणार आहे हरभऱ्यावर माझ्या. तरी मी कोणतं औषध फवारतो हे सुद्धा लाईव्हमध्ये बघण्यासाठी कोणाला शंका असेल त्याने येऊ शकता. आता फवारणीला सुरुवात होत आहे आणि हा माझा हरभरा आहे. आता याला दुसरी फवारणी फुलावस्थेत मी करणार आहे. आज आता काही क्षणामध्ये फवारणी चालू होत आहे आणि आता पंप आहे लाईव्हमध्ये. आता हे औषधी समोर तुमच्या समोर आहे, जे काय ते आपलं क्लिअर असतं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक आणि कमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. माझं चॅनल आहे Ananta Shinde Patil, या चॅनलला सबस्क्राईब करा.